पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी माया ठाकरे आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आता आपण बेसनाची शेव पाडण्यासाठी माप घेतला आहे, एक ग्लास तेल घेतला आहे एका छोट्या पाटीमध्ये काढून, त्याच सहाय्याने तेवढंच पाणी घेतलं आहे. इथं मी मीठ घेतलं आहे चवीनुसार, हळद घेतली. आता पूर्ण मिक्स करणार आहोत आपण. त्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत पूर्ण मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. पूर्णपणे कलर चेंज झाला आहे आता. हे पहा, आता मी एक गाळणी घेते आणि त्याच्यावरती बेसन पीठ टाकून आणि गाळून घेते. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या बेसनाला गुठळ्या वगैरे राहत नाही आणि शेव व्यवस्थित होते. हे पहा अशा पद्धतीने. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले व्हिडिओ पाहत राहा. आता आपलं बेसन पूर्ण गाळून झालं आहे. आता पूर्ण मिक्स करत आहे. त्याच्यात तिखट वगैरे काहीच टाकलं नाही आहे, कारण की लहान मुलांना पण शेव पाहिजे ना, म्हणून त्याच्यासाठी. हे पहा अशा पद्धतीने पीठ मळून घेतलं आहे. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. जर आपला पीठ जाड झाला तर थोडं पाणी टाकून परत कालवता येतं आपल्याला. इथं मी झारा घेतला आहे, ते त्याला थोडं तेल लावून घेते. त्याच्यामुळे काय होतं, आपले काय बेसन असतं ते त्याला चिटकत नाही जास्त आणि व्यवस्थित निघतं मग शेव. हे पहा अशा पद्धतीने मी छोटा गोळा तयार करून घेते त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. आता आपले पहिल्यांदा शेव पाडून झाले.
ते बुडबुडे पूर्ण थंड होतोपर्यंत उलटी करायची नाही. पूर्ण बुडबुडे थंड झाले का मग उलटी करायची. इकडचे पण तसंच. हे पहा, आपल्या शेवला कलर पण छान आला आहे आणि कुठेही गुठळी दिसत नाही आहे मध्ये. हे पहा,
कशी झाली शेव?
छान आहे.
छान आहे का?
अर्णव विराज शेव खायला बसले.
कुरकुरीत आहे का?
पूर्ण शेव आपली पाडून झालेले आणि किती कुरकुरीत झाले पहा, थोडी पण मध्ये गुठळी वगैरे काही दिसत नाहीये. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.